नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक तीन मे दोन हजार चोवीस. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक एकशे चोवीस. आजच्या या व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी ए के शेख सर यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचे शीर्षक आहे डाव. गझलेचा मतला असा आहे, डाव मित्राचेच होते नेमके, डाव मित्राचेच होते नेमके, घाव मित्राचेच होते नेमके. मी मला माहीत होतो कोण तो, मी मला माहीत होतो कोण तो, आव मित्राचेच होते नेमके. शेवटी तोट्यात विकले मी मला, भाव मित्राचेच होते नेमके. इज्जतीने हद्दपारी झाली, इज्जतीने हद्दपारी झाली, गाव मित्राचेच होते नेमके. पाहिले जेव्हा तिच्या नावापुढे, नाव मित्राचेच होते नेमके, डाव मित्राचेच होते नेमके, घाव मित्राचेच होते नेमके. ए के शेख सरांची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. रजा घेण्यापूर्वी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागात. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.